निर्णय झालाय, युवा नेतृत्व लढणार, परिवर्तन घडणार. आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांचे निकटवर्तीय, जनतेच्या मनात स्थान मिळवणारे, सदैव लोकांसाठी तत्पर असलेले भाई प्रतीक जगन्नाथ पाटील. पेझारी ढोलपाडा, दिवलांग आस्तानाळी, कांदिवली, मरीदेवी आळी व कुसुबळे आळी या परिसरातील आरोग्य, शिक्षण आणि सर्वांगीण विकासासाठी झटणारे नेतृत्व. आतापर्यंत विविध शासकीय योजना राबवून, आरोग्य शिबिरे, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून, तसेच समाजातील दीनदुबळ्या घटकांना मदतीचा हात देणारे एक अभ्यासू, संवेदनशील आणि कार्यक्षम व्यक्तिमत्व. शिवसेना पक्षाचे प्रबळ उमेदवार, भावी शहापूर ग्रामपंचायत सदस्य भाई प्रतीक जगन्नाथ पाटील.
आमचा अभिमान तू, आन बाण शान तू, मराठी मुलखाचा मान. घेतलास कैवार सर्व हारांचा, कष्टकरी दलितांचा, भूमिहीनांचा आधार बळ तू सामान्यांचा.